आणि या ठिकाणी सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक
जय विठ्ठल जय जय विठ्ठल
वारीचं संपूर्ण आपल्या पालखीचं आज प्रत्येक गावामध्ये आपण कसे नाचतो, कसे उड्या मारतो, तिथं बसल्या बसल्या सर्व लोकांना कळते. ते म्हणतात अरे अशी उडी मार, अशी उडी मारू नको, असा उभा राहा. म्हणजे आपले बेंद्रे ओ आपले यूट्यूबवर ही जी पालखी किंवा ह्या पालखी सोहळ्याचं सर्व प्रक्षेपण या ठिकाणी, आणि महाराज इतकी श्रद्धा आहे त्या व्यक्तींची, लक्षात ठेवा, अतिशय श्रद्धा ह्या बेंद्रे परिवाराची. म्हणून महाराज खरोखर आपणही तसं प्रेम त्यांच्याविषयी दाखवलेलं आहे. आणि यापुढेही भावी आयुष्यामध्ये महाराज यापुढे तुम्हाला काही या ठिकाणी असं वाटलं तर कधी तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमचा नेहमी सन्मान करू, लक्षात ठेवा, काही चिंता करू नका, लक्षात ठेवा. त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आपल्या या संपूर्ण सोहळ्यामध्ये या ठिकाणी चोपदाराचं काम.
देणगी द्यायचे, कारण त्यांना ते हाताचे उपचार करायचे आहेत. आता गुरुजींना विचारतो ते साधारण किती रक्कम झालेली. ह्या ठिकाणी ती रक्कम आपल्या सर्व वारकऱ्यांनी स्वइच्छेने जी दिलेली 11,760 रुपये झालेली, तर त्यांचा शाल श्रीफळ आणि ती रक्कम देऊन सन्मान करण्यात येत आहे. चला या, काय यादी तुमच्याकडे करावं. आणि जर कोणाला अजून द्यायची असेल तर नानाभाऊ वाघमारे आणि भानुदास वाघमारे, फक्कड वाघमारे आणि भीमाजी वाघमारे यांच्याकडे ती द्यावी अशी विनंती करतो. हा, देऊन टाका. ज्यांनी गायनाचं अत्यंत चांगलं काम केले असे दादा युवतीमधील जे सर्व वारकरी सहभागी होत्या या ठिकाणी हरिभक्तपर्यंत रामा आढाव यांनी सूचना केली. आमचे सर्व वारकरीतर्फे बेंद्रे यांना, म्हणजे ज्यांनी अत्यंत चोख पद्धतीने काम केलं, त्यांना एक 5,000 रुपयाची देणगी देण्यात येत आहे. युवती वारकरी जर सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे.
अनेक साती दिवस ज्या पंक्ती असतात त्या पंक्तीच्या पंतरवळ्या स्वतः उचलून हे बाहेर टाकत असतात, म्हणून त्यांचा सन्मान हरिभक्तपरायण आपल्या ट्रस्टीचे अध्यक्ष चंद्रकांत काका दंडवते यांचा करावा अशी मी सर्व वारकरी आणि ग्रामस्थाच्या वतीने विनंती करतो. या त्यानंतर हरिभक्तपरायण आपल्या सर्वांना जे 30 तारखेपासून त्यांचा सन्मान करतात शालांचं आहेत का इथं? ते नसतील तर ज्येष्ठ वारकरी तुळशीराम देवराम कोकाटे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. चला या पुढं, कोकाटे बी या आणि बनकर या, चला चला. सारंग महाराज दंडवतेही उपस्थित राहिलेत. नाही नाही, तुमचा सन्मान करणं सुद्धा आद्य कर्तव्य. सारंग महाराज दंडवते यांचा सन्मान या ठिकाणी रिटायरमेंट झाली, परंतु त्यांना पालखी सोहळ्यात सहभागी व्हावं लागलं, म्हणून ज्यांचा ग्रुप झाला, नानाभाऊ वाघमारे असतील, फक्कड वाघमारे असतील, भीमाजी वाघमारे असतील आणि भानुदास वाघमारे असतील, आणि मालक आणि चालक आपले आजारी पडतात यांचे चिरंजीव दीपक बनकर यांनी सपरायण यांचा पाण्याचा टँकर होता, त्यांचा सन्मान घेण्यासाठी पुढे यायचे. प्रतिनिधी आहे मग कोणी असं आवटी यांनीही सन्मान घेण्यासाठी पुढे यायचे, संजय आवटी. nimbaraj maharaj पालखी सोहळ्याचं यूट्यूबवर आपल्या श्री रायकर यांचाही सन्मान होतोय. त्यांनी त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण सुभाष बबनाथ बजाव बनकर यांनी सन्मान घेण्यासाठी पुढे यायचे. हरिभक्तपरायण युवतीमधील जे सर्व वारकरी सहभागी होत्या त्या ठिकाणी हरिभक्तपरायण रामा आढाव यांनी सूचना केली. आमचे सर्व वारकरीतर्फे बेंद्रे यांना, म्हणजे ज्यांनी अत्यंत चोख पद्धतीने काम केलं, त्यांना एक 5000 रुपयाची देणगी देण्यात येत आहे. युवती वारकऱ्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचे. हरिभक्तपरायण चला सुनीताताई मस्के आहेत गाव. हरिभक्तपरायण सुलाबाई मस्के, हरिभक्तपरायण मीराबाई, ज्या ज्या महिलांच्या सर्जेराव कवठाळे, चंद्रकांत काका परायण उत्तम वाघमारे, देवदैठणमधून महाराज अशोक बनकर यांनी यायचे. त्याचप्रमाणे गुणी गीताराम रासकर, उत्तम मग ही पताका घेण्याचं काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस पंक्ती बसतील अनेक सूचना देण्याचं त्यांनी मोलाचं काम. खडी होती ती खडी संतोष परसराम गुंजाळ असतील, त्याचप्रमाणे राजू शंकर डवळे आणि गणेश मारुती लोखंडे यांनी ती रथाच्या साईडला पांगवली. खरं तर त्यांचा सन्मान करणे गरजेचं आहे. या तिघांनीही सन्मान घेण्यासाठी पुढे यायचंय. दादा भाऊ गायकवाड असतील यांनी श्रीफळ घेण्यासाठी पुढे यायचंय, यांनी श्रीफळ घेण्यासाठी पुढे यायचंय. त्याचप्रमाणे त्यांचा सन्मान करणं आद्य कर्तव्य आहे, त्यांनी सन्मान घेण्यासाठी पुढे. कोकाटे रोहित आणि विठ्ठल जंबे सूचना केली आपला त्यांनी सन्मानासाठी पुढे यायचंय. त्यांना या पुढे या. वारीत सहभागी झालेले म्हणजे वारीत सहभागी झालेल्याच माणसांनी इथं श्रीफळ घेण्यासाठी यायचं. त्या सर्व बायका महिला वारकरी मारुती गुंजाळ यांनी सुद्धा.